नमस्कार सर, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालघरमध्ये हा जो काही प्रोग्राम जे अरेंज केलेला आहे, काय उद्देश आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर अखिलेश तांडेकर आणि क्रिटिकल केअरचा हेड ऑफ the department आहे वोकहार्ट हॉस्पिटलमध्ये. सर्पदंश आणि त्याचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आणि त्याच्यासाठी लागणारी ट्रीटमेंट आणि त्यात आपण कसं अवेअरनेस लोकांमध्ये करू शकतो, त्याच्याबद्दल आपण ही आता एक प्रेस कॉन्फरन्स केलेली आहे. आणि ह्या माध्यमात आपण सर्पदंशाशी होणारी डेथ्स कशी प्रिव्हेंट करू शकतो याच्यावरती आम्ही आज चर्चा केलेली आहे. आणि सर्पदंश हा आजार असा आहे की कोणालाही जर सर्पदंश झालं तर त्याच्यानंतर कोणालाही फार धास्ती असते आणि तो घाबरूनच काही काही लोक कोसळतात आणि लोकांचे जीव पण दगावतात. तर त्याच्यामुळे सर्पदंशाबद्दल कधीही आपण एवढं जर गृहीत धरलेली जी भीती आहे ती कशी आपण दूर करावी, त्याच्यावरती पण आपल्याला विचार करणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपल्या देशात तब्बल 50 ते 60 हजार लोक सर्पदंशाने अफेक्टेड असतात दरवर्षाला आणि त्याच्यामुळे होणाऱ्या जे डेथ्स आहेत त्या तेवढ्याच आहेत. पण लिटरेचर आणि सगळं जे स्टडीज झालेले आहे आणि जेवढं आपण डेटा कलेक्ट केलेला आहे, त्याच्यात असं माहिती झालेलं आहे की 500 ते 600 स्पीसीज सापांच्या असतात, त्यापैकी 150 ते 200 स्पीसीजच डेंजरस किंवा पॉयझनस असतात. आणि ज्या पॉयझनस स्नेक्स आहेत, सापं आहेत, त्याच्यापैकी 70% हे नॉन टॉक्सिक होतात आणि साप चावलंही आपल्याला तरी त्याचा विषाचा इफेक्ट एवढा येत नाही. आणि ते 30%च लोक असे असतात ज्यांना त्याचा विषाचा प्रभाव होतो आणि लोकांचे जीव दगावतात. पण सगळ्यात मोठं म्हणजे त्या पॉयझनपेक्षा आपल्याला होणारी जी धास्ती आहे त्याच्यामुळे लोकांचे जीव दगावतात. तर त्यासाठी आपण काय करायचं? तर आमचा हा सल्ला आहे डॉक्टरांचा की कधीही सर्पदंश झाला की आपण एकदम शांत राहणं फार महत्त्वाचं आहे. आपण शांत राहू तर विचार करू शकू आणि याच्यावरती उपचार कसा लवकर करू शकतो त्याच्यावरती विचार करू शकतो. घाबरलेलो असलो तर आमचं ब्लड प्रेशर वाढतं आणि त्याच्यामुळे ते विष पसरण्याची जी प्रक्रिया आहे ती फार फास्ट होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला लवकर त्याचा इफेक्ट येतो आणि त्याचे साईड इफेक्ट्स लवकर दिसायला लागतात. सर्पदंश झालेल्या माणसाला घाव असतो हातावरती, पायावरती किंवा कुठेही अंगावरती कुठेही चावले तर त्याला दोन असे दातांचे मार्क असतात. तर त्या मार्कवरनं आपण हे करू शकतो माहिती की हा पॉयझनस आहे की नॉन पॉयझनस आहे. तर सापांच्या स्पीसीजमधनं चार एक डेंजरस, 4 ते 5 असे स्पीसीज आहेत जे फार डेंजरस म्हणतात. जसं किंग कोबरा आणि क्रेट हे आपल्या ब्रेन टॉक्सिसिटीसाठी त्या कारणीभूत असतात आणि वायपर आणि दुसरे सी स्नेक्स वगैरे असतात, हे आपले हार्ट आणि आपलं ब्लिडिंग डिसऑर्डर करणारे प्रॉब्लेम्स होतात यांच्यामुळे. आणि क्रेट असा साप आहे जो न्यूरोटॉक्सिक म्हणजे ब्रेनला टॉक्सिक असतो, पण कधी कधी त्याचे दातांचे जे घाव असतात ते दिसत नाही. हा पण फार डेंजरस असतो. त्याच्यामुळे कधीही साप चावला की आपल्याला तो साप कसा दिसत होता, त्याचा कलर कसा आहे, त्याचा फोटो काढू शकतो का, त्याची लांबी किती आहे, हे माहिती असणं फार महत्त्वाचं आहे.
बरं.
जर आपल्याला सापाबद्दल जी इन्फॉर्मेशन असेल, माहिती, तर ती आपण आणि फोटो काढलेला असेल तर ते आपण डॉक्टरांना दाखवू शकतो आणि त्याच्यावरती लगेच उपचार सुरू करू शकतो. अदरवाईज जर आपल्याला पॉयझनस स्नेक आहे आणि किंवा नॉन पॉयझनस स्नेक आहे याची माहितीच नसली तर आपल्याला ट्रीटमेंट कधी कधी सुरू करण्यासाठी जरा विचार करावा लागतो. जर पॉयझनस स्नेक आहे आपल्याला माहिती झाली तर तुरंत आपण त्याला अँटी स्नेक वेनमसारख्या औषधी देऊ शकतो. सगळ्यात मोठी चूक लोक काय करतात, जेव्हा सर्पदंश झाला तर ते घाबरतात, धावायला लागतात, इकडे तिकडे पळायला लागतात, त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं आणि त्याच्यामुळे ते पॉयझन लवकर पसरायला लागतं. सगळ्यात महत्त्वाचं की शांत राहा. साप चावला की शांत राहा. हातापायाला जिथेही चावलेला आहे त्या हातापायाला एकदम इमोबिलाइज करा. म्हणजे त्याला फ्रॅक्चर कसं झालं तर आपण त्या हाताला तसंच ठेवतो, तसं इमोबिलाइज करणं, एक स्प्लिंट वगैरे लावून ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याला तो सर्पदंश झालेल्या जागेला साफ करू शकता साबणाने किंवा स्वच्छ पाण्याने किंवा एखादं डिसइन्फेक्टंट यूज करू शकता. त्याच्यावरती शस्त्रक्रिया केलेले लोकांमध्ये ते घाव इन्फेक्ट होतात आणि प्रॉब्लेम्स होतात, कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. सगळे लोक साप चावला की कधी लोक काय करतात ते की तो साप चावलेला जो विष आहे त्या एरियामधला, त्या बॉडीच्या पार्टमध्ये जिथे साप चावलेला आहे तिथनं ते विष बाहेर तोंडाने बाहेर काढायचा प्रयत्न करतात, पण तो फार एक घातक ठरू शकतो पेशंटसाठी आणि ज्यांनी ते तो जो विष तोंडात घेतलेला आहे त्याला पण हा घातक असू शकतो आणि त्या घाव जिथे झाला तिथे इंजुरी होऊ शकते, इन्फेक्शन होऊ शकतं. पुष्कळदा लोक दोरी बांधतात किंवा एक टुर्निके लावतात जिथे साप चावला तर. तर हे कधीच करू नये आपण. साप चावला तर तिथे एक क्रेप बँडेज बांधू शकता, ज्याच्याने आपला तो रक्तस्राव संथ होईल आणि पॉयझन किंवा विष हळूहळू पसरणार. पण टुर्निके किंवा दोरी बांधली त्याच्यात पॉयझनच्या विष चावलेल्या ठिकाणाच्या आजूबाजूला, तर त्या एरियाचं सर्क्युलेशन थांबतं. तिथे त्या एरियामध्ये आणखी जास्त डॅमेज होतो, पाय निळा पडायला लागतो, त्याचा रक्तस्राव बरोबर होत नाही. कधी कधी लोकांचे हातपाय कापावे लागतात जिथे घाव झालेला आहे. त्याच्यामुळे टुर्निके कधीच नाही बांधायचं आणि लवकरात लवकर त्या पेशंटला किती लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकतो त्याच्यासाठी लवकर तयारी करावी. कधी कधी आपल्याकडे जी व्हेकल मिळेल, गाडी किंवा स्कूटर किंवा बस किंवा ऑटोरिक्षा किंवा ॲम्ब्युलन्स, ह्याच्याने आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाणं महत्त्वाचं आहे आणि प्राथमिक ट्रीटमेंट महत्त्वाची असते. आता हे अँटीस्नेक वेनम प्रत्येक हॉस्पिटलमध्ये अवेलेबल असतं. Primary health centre, government district hospitals ह्या ठिकाणी तर अवेलेबल असतंच. कारण हे जे सापांची चावण्याची जी संख्या आहे ती शहरापेक्षा ग्रामीण विभागातच जास्त आहे, जिथे जंगल आहे किंवा जिथे तलाव किंवा